तर ही आहे माझ्या आजीची सोपी आणि स्वादिष्ट रेसिपी.
गरम गरम aluche fadfade, अरे वा.
थोडी आंबट, थोडी गोड आणि थोडी तिखट, अगदी जिभेला मेजवानी.
तर आज आपण बनवतोय आळूचं फतफतं. तर त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे ही पहिला म्हणजे ही आळूची पानं. तर ही भाजीची पानं आहेत आपली ही, म्हणजे दोन प्रकारची पानं येतात, एक वड्यांची पानं आणि ही भाजी बनवायची पानं. तर ही भाजी बनवायची पानं आहेत. तर त्यासाठी हे मी जवळजवळ दहा बारा पानं घेतलेत, ही अशी असतात. आणि त्याचे हे देठ हे पण आपण घेऊया भाजीसाठी बनवायसाठी. ओके, आता मी साफ केलेली धुतलेली आहे, आता ही चिरून घ्यायची आहेत आपल्याला. आता चिरण्यासाठी आपण असे अगदी बारीक बारीक चिरायचे. तर ही आपल्या आळूची देठं आहेत, तर यांना पण आपल्याला घ्यायचं. तर ह्याला साफ करायचं म्हणजे हे असं साफ करायचं, त्याचं पूर्ण असं बाहेरचं हे काढायचं असं, हे बघा, हे असं परत करून दाखवते. असं एकदम पातळ असतं हे, असं हे काढायचं. तर मी आता हे साफ केलेले आहेत सगळे. तर असे आपल्याला फक्त परत बारीक कापायचे आहेत, हे बघा, अशी कापायची आहेत आपल्याला. तो हॅलो व्ह्युअर्स, हे आता मी पानं कापून ठेवलेली आहेत आणि ही देठं पण साफ करून चिरून ठेवलेली आहेत. आणि लागणारं दुसरं साहित्य म्हणजे त्याच्यामध्ये आपण मका टाकतो. This is a very special भाजी, ही लहानपणी मी खायची. तर ह्याच्यामध्ये मका जातो आणि भिजत घातलेले हे शेंगदाणे, हे आम्ही रात्री भिजत घातलेले, त्यामुळे छान असे फुलून आलेत ते आता. तर आपण भाजी बनवायला सुरू करूया. तर आपण थोडं तेल टाकूया.
या भाजीला पहिला बॉईल करावं लागतं. बॉईल म्हणजे थोडं परतून त्याला शिटी द्यायला लागते आणि त्याच्यानंतर मग फोडणी द्यायची त्याला. तर आपण आता ह्याला थोडं फ्राय करूया या तेलावर. एक चमचा जिरं टाकूया आपण याच्यामध्ये आणि ही आपली भाजी टाकूया त्यामध्ये. तर आता अशी ही तेलावर परतायची हळूहळू. हे बघा, परतल्यानंतर ही भाजी बघ केवढीशी झाली. जवळजवळ आठ नऊ पानं होती, आता परतून बघ अशी त्याची बसली पानं ही आपली अशी छानपैकी. हे बघा, आता हे आपलं चिरलेली देठ आहेत ना, ही टाकूया आपण. आता आपला एक ग्लास पाणी टाकूया आणि ह्याला दोन शिट्या घेऊया आपण. अशा दोन शिट्या घेऊया आता. तर मका बघा आपण असा असा चिरायचा, सुरीनेच चिरायचा आपला असा पारे पातळ पातळ. हा खूप छान लागतो. असा चिरून घ्यायचा. त्याच्यानंतर कुकरला वेगळी शिटी लावायची, त्याला आपण मका आणि शेंगदाणे शिजवून घ्यायचे त्याच्यामध्ये. हे हे दोनदा कुकर लावायला लागणार आपल्याला. हे बघा छानपैकी शिजलंय हे. आता हे गरम गरमच आम्ही काढले आणि गरम असताना त्याच्यामध्ये एक चमचा बेसन टाकायचं आहे आणि बेसन टाकून त्याला मग रवीने असं मिक्स करायचं.
असं हे मिक्स करताना ना ही भाजी भाजी आहे ना ही पूर्णपणे अशी बारीक होऊन जाते, म्हणजे अशा रेषा रेषा असतात ना त्याही निघून जातात आणि अशी एकदम फार मशी आणि अशी छान होते. आणि बेसन टाकायचं रिझन म्हणजे त्याला थोडासा दाटपणा येतो, भाजीला थोडासा दाटपणा येतो, मिक्स चांगली होते, म्हणजे अशी पातळ पाण्यासारखी होत नाही, म्हणजे एक छानपैकी त्याचं एक असं छान ग्रेव्हीसारखं होतं बेसनमुळे, म्हणून आपण त्याला बेसन टाकायचं, पण जास्त नाही टाकायचं, त्याची टेस्ट नाही हलवायची या भाजीची आपल्याला, म्हणून मग बेसन एकच चमचा बस. तर हा मका मी बॉईल करायला लावलाय, भाजीच्याच कुकरमध्ये घेतलेला आहे मी तसं. आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे पण आपण बॉईल करूया. याच्यात मग दोन्ही याच्यामध्ये थोडं थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे शेवटच्या वेळी भाजी आपण मीठ टाकताना फार ती कमी घालायचं आहे, हे प्रपोर्शन बघूनच मग आपल्याला थोडंसं मीठ कमी घालायचं आहे तिथे लास्टला. तर ह्याच्यासाठी आपल्याला आता हे वाटण बनवायचं आहे, म्हणजे मसाला बनवायचा आहे भाजीमध्ये टाकायला. थोडे हे लसण आहेत, त्याच्यानंतर हे आले आहेत एवढे, या दोन मिरच्या टाकतोय आणि ही थोडीशी कोथिंबीर. तर हॅलो व्ह्युअर्स, तर ही आमची उखळ, ही जवळजवळ पंच्याहत्तर इयर्स ओल्ड उखळ आहे. ह्याच्याने आपण बारीक करायचं आता. तर इतकी ती वजन आहे, हे हा वरवंटा पण खूप वजन आहे, त्याच्याने पटकन होतं, म्हणून शेवटी ओल्ड is gold. Stop, चालू आहे. हे आता आपलं झालेलं आहे. थोडंसं जाडसर राहिलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. बघा किती छान झालं आहे ना. हे पण काढून घेऊया आता. आणि ह्याच्यातलं पाणी देखील घ्यायचं आहे धुवून. असा हा धुवून ह्याचं पाणी पण आपण घेऊया वापरायला. हे बघ, हे पाणी तेल घातलंय, जवळजवळ दोन टेबलस्पून ह्याच्यात आपण तेल घातलेलं आहे. हे राई एक चमचा जवळजवळ, त्याच्यानंतर जवळ वन टीस्पून जिरे, थोडेसे पाव चमचा हिंग. हे बघा आमचा हा घरातला फ्रेश कढीपत्ता. तर आपला हा घरातला फ्रेश कढीपत्ता. जी वाटलेली ग्रीन चटणी आहे ना ती आपण टाकूया आता. पण ही थोडीशी परतून घेऊया ग्रीन चटणी. ह्याचा जो जिंजर गार्लिकचा जो स्मेल आहे ना तो आपण परतून त्याला पूर्णपणे काढून टाकायचा आहे. हाफ टीस्पून हळद, दोन टीस्पून घरचा मसाला, जो मिक्स मसाला असतो ना आपला घरचा, मिरची गरम मसाला सगळं मिक्स केलेला तो, किंवा तुमच्या घरात साठवणीचा जो मसाला असतो तोही घालू शकता आपण. वन टीस्पून धणं, वन टीस्पून जिरं, मिक्स करून घ्यायचं असं. आता आपल्याला हे बॉइल्ड आलू aluchi bhaji म्हणजे आळूचं मिक्स हे टाकायचं आहे आपल्याला आणि छान पुन्हा असं त्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. शेंगदाणे आणि मके बॉइल्ड, ह्याला जवळजवळ दोन ते तीन शिट्या घेतलेल्या आहेत हे आणि शेंगदाणे. ह्याला ना तेल सुटेसपर्यंत पूर्ण परतायचं आहे, पूर्ण तेल सुटलं पाहिजे. ही मी आता चिंच घेतली आहे, ही पाण्यात टाकून त्याचा पल्प काढायचा आहे चिंचेचा. आणि चिंच किंवा आंबट आमसूल, कोकम किंवा लिंबूचा रस हा कंपल्सरी आहे, नाहीतर आळूची पानं आहेत ना त्याची घशाला अशी खाज येते, त्यामुळे हे घातल्यानंतर ते होत नाहीये, तर हे कंपल्सरी घालणं आहे. आता चांगलं परतून झालेलं आहे तर आपण ह्याच्यात मक मक्याचं हे हे घालूया. शेंगदाणे पण, त्याचं पाणी केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, त्याचा टेस्ट छान लागणार. आणि आता छानपैकी मिक्स करूया, मिक्स करूया आपण हे.
बॉईल होतं असं असं फतफत असं उडतं ना, म्हणून त्याला हे फतफद म्हटलं जातं. हे बघा, हे आता कसं असं हे बॉईल होतं आहे ना, म्हणून ह्याला फतफद म्हटलं जातं. हां, तर हा चिंचेचा कोळ, तर झाकण देऊन ठेवूया आणि याला आता दहा मिनटं चांगलं बॉईल होऊ दे. दहा मिनटं झालेली आहेत, आपण ओपन करूया. हां, किती छान बघा भाजी झाली आहे ना. तर याच्यात आपल्याला आता गूळ टाकायला लागतं, पण माझ्याजवळ आता गूळ गूळ अवेलेबल नाही आहे. मी आमच्या फार्म हाऊसला आहे, त्यामुळे इथे आमच्या इथे गूळ अवेलेबल नाही आहे. माझ्याकडे आहे साखर अवेलेबल, त्यामुळे मी थोडी साखर टाकते आणि हे थोडंच मीठ टाकते, कारण का मी शेंगदाण्यामध्ये आणि मक्यामध्ये माझं मीठ ऑलरेडी गेलं होतं, त्यामुळे चेक करून तुम्ही ते त्याप्रमाणे बॅलन्स करा. आता हे तसं फायनल स्टेजवरच आहे आपलं, हे ऑलमोस्ट झालेलं आहे. लास्टचे फाय मिनिट्स तुम्ही असं करून बघा आणि रिव्ह्यू करा मला खाली माझ्या बॉक्समध्ये का तुम्हाला कसं वाटलं हे. आणि खरी जी टेस्ट आहे ना ही मक्याची आणि त्या शेंगदाण्याची आहे,
जी आपल्या भाजीला एका वेगळ्याच लेवलवर घेऊन जाते.
अजून ह्याला पाच मिनटं होऊया होऊ दे, म्हणजे फायनल स्टेजला आपल्याला फक्त याच्यात गरम मसाला किंवा गोडा मसाला, माझ्याकडे गरम मसाला अवेलेबल होता म्हणून मी गरम मसाला टाकला इकडे. आणि आणि आपली भाजी रेडी आहे आता, आळूची आळूचं फतफतं. बघा किती छान झाली आहे ना आपली ही भाजी, तुम्ही पण नक्की करून बघा.
आणि माझ्या आजीची रेसिपी आवडली तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा.